है, मैंने आपको नाम पूछा.
आप कौन बोल रहे?
फोन क्यों कट कर रहे हो?
आप कौन बोल रहे हो, पहले बोलो.
मैं कोटक से बात कर रही हूँ.
हाँ.
कोटक कोटक.
तो आप अ, किधर रहते? महाराष्ट्र में रहते ना?
हाँ.
तो मराठी का नाही येत तुम्हाला? मराठी का बोलत नाही तुम्ही?
आता मग मला असं वाटलं, म्हटलं हिंदी असेल, इथं पांडे लिहिलंय ना. आता भैया पण असतात ना.
तुमचं नाव काय? नाव नाव काय तुमचं नाव?
माझ्या नावाला काय करायचं तुम्हाला? मी तुम्हाला विचारते तर.
अरे, पहिलं तुम्ही तुमचं नाव सांगा.
का?
नाव सांगायचं पहिलं.
हॅलो.
हा.
माझं नाव सपना आहे.
स्वप्न, आडनाव काय आडनाव?
आडनाव गांगुर्डे.
हा. हा, मग मराठीत बोलायचं. हिंदी हिंदी नाही वापरायचं इथे महाराष्ट्रामध्ये. काय माहिती नाही, हा नंबर चुकीचा आहे, पण तुम्ही लक्षात ठेवा, जिथं जिथं फोन कराल तिथं मराठीत बोलायचं.
हा, हो का?
माणसाचं मी मी
पण काय काय तर हिंदी पण असतात ना, त्याच्यामुळे हिंदी पण बोलावं लागतं. असं काय बोलताय तुम्ही?
हिंदी हिंदी नाही, हिंदी गेली उडत, मराठीच फक्त.
अरे, याला सांग तुझ्या भाषेत.
हॅलो.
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 मॅडम, सगळं मराठीत बोलायचं बरं का, हिंदी हिंदी चालणार नाही इथे.
अहो सर, मराठी हिंदीचा काय प्रश्न आहे?
हा, मी मनसेचा पदाधिकारी बोलतोय.
मराठीत बोलते मी तुमच्याशी.
तुम्ही फोन
हां, मी मराठीत. हां, तुम्ही मनसेचे कार्यकर्ते आहात चालेल.